तर विद्यार्थी आणि शिक्षक बांधवांनो, पहा, आपण मागच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच त्या ठिकाणी इयत्ता पाचवीची स्कॉलरशिपचा जो आजचा पेपर झाला, मराठी विषयाचे 25 प्रश्न आणि त्याची उत्तरं पाहिली. आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण गणित विषयातील जे 50 प्रश्न आहेत त्या 50 प्रश्नांची जी उत्तरं आहेत ती उत्तरं पाहणार आहोत. चला तर मग लगेचच आपण गणित भाग 2 गणित विषय 26वा प्रश्न पाहूया. 33 किलोग्रॅम 500 ग्रॅम अधिक 21 किलोग्रॅम 750 ग्रॅम बरोबर किती? पहा, त्याचं उत्तर होतं 45 किलोग्रॅम 250 ग्रॅम. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी 26व्या प्रश्नाचं उत्तर 1 केलं त्यांचं उत्तर त्या ठिकाणी बरोबर असणार आहे. पहा, हा ए सेट आहे, प्रत्येकाच्या सेटनुसार हा प्रश्न वेगवेगळ्या ठिकाणी असेल, परंतु या ठिकाणी हा जो प्रश्न आहे 23 किलोग्रॅम 500 ग्रॅम अधिक 21 किलोग्रॅम 750 ग्रॅम बरोबर किती, त्याचं उत्तर आहे 45 किलोग्रॅम 250 ग्रॅम. त्यानंतर पुढं आहे पहा, 8,99,999 अधिक 1001 बरोबर किती, त्याचं उत्तर येतंय पहा या ठिकाणी 9,01,000. ज्या विद्यार्थ्यांनी हे उत्तर केलंय त्यांचं उत्तर त्या ठिकाणी बरोबर असणार आहे. त्यानंतर पुढं आहे 3/4, 1/4, 7/4, 5/4 आणि 9/4 या अपूर्णांकाची उत्तर त्या क्रमाने मांडणी केल्यास पहिला अपूर्णांक व मधला अपूर्णांक यांची बेरीज किती, त्याचं उत्तर येते पहा 7/2. म्हणजेच या ठिकाणी 28व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 29वा प्रश्न आहे, शेखरने बाजारातून 45 रुपये प्रति किलोग्रॅम दराने अर्धा किलोग्रॅम टोमॅटो, 30 किलोग्रॅम प्रति किलोग्रॅम दराने 1.5 किलोग्रॅम कांदे व 56 रुपये प्रति किलोग्रॅम दराने 1.25 किलोग्रॅम भेंडी खरेदी केली, तर त्याने बाजारातून एकूण किती रुपये खर्च केले? त्याचं उत्तर आहे पहा 137.5 रुपये त्याने खर्च केले. म्हणजेच या ठिकाणी 29व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 137.5 रुपये. त्यानंतर पुढं आहे 30वा प्रश्न होता पहा, शाळेला सोमवार दिनांक 2 मे 2022 पासून 32 दिवसाची सुट्टी लागली, तर सुट्टीनंतर शाळा कोणत्या वारी सुरू होईल? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, गुरुवार. त्यानंतर पुढं आहे, राहुलने 58,500 रुपयांना घेतलेली मोटारसायकल 64,250 रुपयाला विकली, तर त्याला या व्यवहारात किती रुपये नफा अथवा तोटा झाला? या ठिकाणी नफा झाला 5,750 रुपये. म्हणजे 31व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 32वा प्रश्न होता पहा, इष्टकाचितीला अनुक्रमे किती पृष्ठे व कडा आहेत? त्याचं उत्तर आहे 6 आणि 12. म्हणजे 32व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 33वा प्रश्न आहे, सोबतच्या आकृतीत एकूण किती त्रिकोण आहेत? त्याचं उत्तर आहे पहा 13 त्रिकोण आहेत. त्यानंतर पुढं आहे 34वा प्रश्न, दसादशे 8 दराने 3500 रुपयाचे 2 वर्षाचे सरळ व्याज किती? त्याचं उत्तर आहे 560 रुपये. त्यानंतर पहा, 35 आणि 36साठी सूचना होती. एका पक्षी अभयारण्यातील विविध प्रकारच्या पक्ष्यांची संख्या चित्ररूप माहितीच्या स्वरूपात दिलेली आहे. दिलेल्या माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे द्या. पहा, त्या ठिकाणी पोपटांची संख्या सुतार पक्षाच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? त्याचं उत्तर आहे पहा 16ने जास्त आहे. म्हणजेच या ठिकाणी 35व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 36वा प्रश्न आहे, मोराची संख्या एकूण पक्षाच्या शेकडा किती? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 20%. त्यानंतर पहा 37वा प्रश्न आहे, एका आयताची परिमिती 38 सेमी असून लांबी 12 सेमी आहे, तर त्या आयताचे क्षेत्रफळ किती? त्याचं उत्तर आहे 84 चौ सेमी. क्षेत्रफळ किती असणार आहे? 84 चौ सेमी त्या ठिकाणी क्षेत्रफळ असणार आहे. म्हणजे 37व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 38वा प्रश्न आहे, जर एम बरोबर 4 एन बरोबर 2 तर एम गुणिले एन अधिक एम भागिले एन बरोबर किती? त्याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक 2, 10. त्यानंतर 39वा प्रश्न आहे, जॉनने 2 रिम कागदापैकी 40 डझन कागद पुस्तक छपाईसाठी वापरले व 2 दस्ते कागद छपाई करताना खराब झाले, तर किती कागद शिल्लक राहिले? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 3 ग्रोस कागद. त्यानंतर 40 दशक गुणिले 10 दशक बरोबर किती? तर 400 दशक हे उत्तर असणं या ठिकाणी बरोबर उत्तर आहे. म्हणजे 40व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 400 दशक. त्यानंतर 41वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता अपूर्णांक आकृतीत रेखांकित केलेल्या भागाचा सममूल्य अपूर्णांक दर्शवतो? त्याचं उत्तर आहे पहा 1/3. त्यानंतर पुढं आहे 42वा प्रश्न, खाली दिलेल्या पदावली चौकटीत अनुक्रमे कोणते चिन्ह येतील? पहा या ठिकाणी त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, अधिक गुणिले वजा भागिले हे चिन्ह येतील. त्यानंतर 43वा प्रश्न आहे, 63074 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून तयार होणाऱ्या 5 अंकी लहानात लहान समसंख्येची निमपट किती? त्याचं उत्तर आहे पहा 15,238. म्हणजेच या ठिकाणी 43व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 44वा प्रश्न होता, आयुषने 3.75 लाख रुपयाचा ट्रॅक्टर व 65,500 रुपयाची मळणी यंत्र, 3.75 लाख रुपयाचा ट्रॅक्टर आणि 65,500 रुपयाचे मळणी यंत्र खरेदी केले, तर त्याने एकूण किती रुपये खर्च केले? त्याचं उत्तर आहे पहा 4,40,250. म्हणजेच या ठिकाणी 44व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2. 45वा प्रश्न होता पहा, पहा या चौकटीच्या जागी कोणता अपूर्णांक येईल? तर त्याचं उत्तर आहे 19/51. म्हणजे 45व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 1, 19/51. त्यानंतर 46वा प्रश्न आहे, सई दररोज शाळेत दररोज सकाळी 112 मीटर बाजू असलेल्या चौरस आकृती बागेला 5 फेऱ्या मारते, तर सई दररोज किती अंतर चालते? त्याचं उत्तर आहे 2 किलोमीटर 240 मीटर. त्यानंतर 47वा प्रश्न आहे, सांगलीहून एक रेल्वे सोमवारी सकाळी 10 वाजून 20 मिनिटांनी निघाली व दुसऱ्या दिवशी मंगळवारी दुपारी 2 वाजून 15 मिनिटांनी अमरावतीला पोहोचली, तर त्या रेल्वेला अमरावतीला पोहोचण्यास किती वेळ लागला? त्याचं उत्तर आहे 27 तास 55 मिनिटे वेळ लागला. म्हणजे 47व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 1, 27 तास 55 मिनिटे. त्यानंतर 48वा प्रश्न आहे, प अधिक 4 ही एक विषम संख्या आहे, तर त्या संख्येनंतर क्रमाने येणारी सातवी समसंख्या कोणती? तर त्याचं उत्तर आहे प अधिक 17. 48व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 49वा प्रश्न आहे, एक कपाट 5650 रुपयाला विकल्यास जेवढा तोटा होतो तेवढाच नफा ते कपाट 8350 रुपयाला विकल्यास होतो, तर कपाटाची खरेदी किंमत किती? त्याचं उत्तर आहे 5 7000 ही कपाटाची खरेदी किंमत असणार आहे. त्यानंतर 50वा प्रश्न आहे, 200 रुपयाच्या 40 नोटा देऊन 500 रुपयाच्या किती नोटा येतील? त्याचं उत्तर आहे 16. त्यानंतर खालीलपैकी कोणती संख्या 17ने विभाज्य नाही? त्याचं उत्तर आहे 217 ही संख्या 17ने विभाज्य नाही. त्यानंतर 52वा प्रश्न आहे, श्यामरावांनी दुकानातून 1485 रुपयाचा किराणा घेतला. त्यांनी दुकानदाराला 5 रुपये, 10 रुपये, 50 रुपये व 100 रुपयाच्या प्रत्येकी समान नोटा देऊन बिलाची नेमकी रक्कम दिली, तर श्यामरावांनी दुकानदाराला एकूण किती नोटा दिल्या? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 36 नोटा. त्यानंतर एका संख्येला 25ने भागल्यास भागाकार 26 येतो व बाकी 2 उरते. जर त्या संख्येला 30ने भागल्यास भागाकार व बाकी अनुक्रमे किती असेल? त्याचं उत्तर आहे 21 आणि 22, म्हणजे भागाकार 21 बाकी 22. त्यानंतर 54वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या अपूर्णांकाचे पूर्णांकयुक्त अपूर्णांकात रूपांतर 3.5/7 होईल? तर त्याचं उत्तर आहे 26/7. म्हणजे 54व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 55वा प्रश्न आहे, एका बागेत निलगिरीची 36% झाडे आहेत. बागेत एकूण 450 झाडे असल्यास निलगिरीची झाडे किती? त्याचं उत्तर आहे 162. म्हणजेच 55व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. त्यानंतर वर्तुळाच्या सर्वात मोठ्या जीवेची लांबी 15 सेंटीमीटर असल्यास त्या वर्तुळाच्या त्रिज्येची लांबी किती? त्याचं उत्तर आहे 7.5. म्हणजे 56व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2, 7.5. त्यानंतर 57वा प्रश्न आहे, 60 या संख्येचे एकूण विभाजक 75 या संख्येच्या एकूण विभाजकापेक्षा कितीने जास्त अथवा कमी आहेत? त्याचं उत्तर आहे 6ने जास्त आहेत. त्यानंतर 58वा प्रश्न आहे, खाली दिलेल्या संख्येच्या जोड्यापैकी समूळ संख्येच्या जोड्या किती? त्याचं उत्तर आहे 3, म्हणजेच पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 59वा प्रश्न आहे, 5.487 या दशांश अपूर्णांकातील अधोरेखित अंकाच्या स्थानिक किमतीचा गुणाकार किती? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 0.0028.
त्यानंतर 60वा प्रश्न आहे, 56 मीटर लांबीच्या दोरीचे 8 मीटरचा एक याप्रमाणे समान लांबीचे तुकडे करण्यासाठी दोरी किती ठिकाणी कापावी लागेल? तर ती दोरी 6 ठिकाणी कापावी लागणार आहे. म्हणजेच 60व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 61वा प्रश्न आहे, 120चे 15% बरोबर त्याचे 12% तर बरोबर किती? तर त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 150. 61व्या प्रश्नाचं उत्तर किती? पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 62वा प्रश्न आहे, सोबतील आकृतीत लघुकोणांची संख्या ही विशाल कोणांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे? तर 9ने जास्त आहे. म्हणजे 62व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 12,750 ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? पण आंतरराष्ट्रीय संख्या चिन्ह म्हणजे इंग्रजीमध्ये लिहायचं आपल्याला, म्हणजे 12,75,000 म्हणजे 12,750. म्हणजेच या ठिकाणी 63व्या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 64वा प्रश्न आहे, 7.6 छेद 100 हा पूर्णांक दशांश अपूर्णांकाच्या स्वरूपात कसा लिहाल? तर त्याचं उत्तर आहे 7.06 अशा स्वरूपात त्या ठिकाणी लिहायचं आहे. म्हणजे 64 प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर खालीपैकी असत्य विधान कोणते? तर सर्व त्रिमितीय वस्तू सर्व बाजूंनी सारख्या असतात दिसतात. सर्व त्रिमितीय वस्तू सर्व बाजूनी सारख्या दिसतात हे विधान असत्य त्या ठिकाणी आहे. त्यानंतर 5 अंकी मोठ्यात मोठ्या संख्येतून कोणती संख्या वजा केल्यास 4 अंकी सर्वात लहान विषम संख्या मिळेल? त्याचं उत्तर आहे 98,998. म्हणजेच या ठिकाणी 66व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 67वा प्रश्न आहे, एक घड्याळ 4560 रुपयाला विकले तर व्यवहारात 470 रुपये नफा होतो, तर त्या घड्याळाची खरेदी किंमत किती? तर त्याची खरेदी किंमत झाली 4090 रुपये. म्हणजेच या ठिकाणी 67व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 68वा प्रश्न आहे, 1 तास 22 मिनिटे 15 सेकंद बरोबर किती? तर ते आहेत 4935 सेकंद. म्हणजे 68व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 69वा प्रश्न आहे, 58,721 मधील दशक स्थानच्या अंकांची स्थानिक किंमत हजार स्थानच्या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? तर त्याचं उत्तर आहे 1/400 पट आहे. म्हणजे 69व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 70वा प्रश्न आहे, 54,718 मधील अधोरेखित अंकाच्या दर्शनी किमतीचा गुणाकार किती येईल? पहा आता दर्शनी किमतीचा गुणाकार म्हणजे त्या ठिकाणी 5 आणि 1चा गुणाकार 5 1 5 म्हणजे 5 येणार आहे. 70चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. त्यानंतर 71वा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते परस्पर रूपांतर चुकीचे आहे? त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 5725 सेंटीमीटर बरोबर 57.25 डेकामीटर हे या ठिकाणी काय आहे? चुकीचं रूपांतर आहे. त्यानंतर 72वा प्रश्न आहे, 5 0 4 8 व 6 हे अंक प्रत्येकी एकदाच वापरून 8ने निशेष भाग जाणारी 5 अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती? त्याचं उत्तर आहे 8,000 ते 86,504. किती? 86,504 हे त्याचं उत्तर आहे. म्हणजे 72व्या प्रश्नाचं उत्तर पाहिजे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 73वा प्रश्न आहे पहा, रशीदने 37 रुपये प्रति किलोग्रॅम दराने 27 किलोग्रॅम साखर खरेदी केली. त्याने सर्व साखर 940 रुपयाला विकली, तर त्याला किती रुपये नफा अथवा तोटा झाला? तर त्याला तोटा झाला 59 रुपये. म्हणजे 73व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 74वा प्रश्न होता, दसा दशे 12.5 किंवा 12.1/2 दराने 6,000 रुपयाचे सरळ व्याज 3,750 रुपये होण्यासाठी किती कालावधी लागेल? त्याचं उत्तर आहे पहा, 5 वर्ष लागतील. म्हणजेच 74व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 75वा प्रश्न, आरोहीने दुकानातून 17 रुपयाचे दही, 72 रुपयाचे दूध व 56.75 रुपयाचे पनीर घेतले व दुकानदाराला 200 रुपयाची नोट दिली, तर दुकानदार आरोहीला किती रुपये परत करेल? त्याचं उत्तर आहे 55.25 रुपये परत करेल. अशा पद्धतीने आपण हे इयत्ता पाचवीची जी स्कॉलरशिपची परीक्षा आज झाली त्या स्कॉलरशिप परीक्षेचं जी उत्तर आहेत गणित विषयाची जी 50 प्रश्न आणि त्याची उत्तरं या व्हिडिओमध्ये पाहिले. सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.